नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा 15 जून नंतर सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर 15 जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव आणि परिस्थिती तपासून घेऊया. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या बाजाराचा विचार केला तर मागच्या महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $12.50 प्रति बुशेलच्या दरम्यान होती. पण त्यानंतर शेती मित्रनं आपल्याला सांगितलं होतं की वरच्या लेवलवरून भाव पातळी टिकण्याची शक्यता कमी आहे आणि आता त्या ठिकाणी तसंच घडलं आणि सातत्यानं सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सी बॉटवर कमी होत गेली आणि सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा $11.75 प्रति बुशेलच्या जवळपास दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ही बाजारभाव पातळी अत्यंत निचांकी स्तरावरती आहे, म्हणून आपल्याला 15 जून नंतर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सुधारणा होताना दिसणार आहे. जर याचा आता या ठिकाणी आपण विचार देशांतर्गत सोयाबीनच्या भावाबरोबर जोडला तर लक्षात घ्या की देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे सध्या किती आहे बाबांनो, 4000 ते 4400च्या दरम्यान. आपल्याला पहिलेच सांगितलं होतं की 1 जून ते 15 जूनच्या दरम्यान खत बियाणांच्या खरेदीसाठी आपल्याकडे जे काही सोयाबीन आहे ते विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात देशामध्ये येणार, त्यामुळे सोयाबीनची आवक अचानक वाढल्यामुळे भाव पातळी घसरणार आणि म्हणून तुम्हाला सोयाबीनचा भाव या ठिकाणी जरा मंदीत दिसतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होणार, ज्यामुळे मागणी पुरवठ्यात पुन्हा तफावत निर्माण होणार. यामुळे खूप भयंकर तेजी नाही, परंतु तेजी मात्र येणार. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा 100% वाढणार आहे. मग किती वाढणार? तर 15 जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा आपल्याला या ठिकाणी कमीत कमी 100 आणि जास्तीत जास्त 200 रुपयांना वाढताना दिसू शकतो आणि भाव पातळी 4200 ते 4600 दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असेल तर एकच सल्ला देतो, 15 जून नंतर 100-200 तेजी दिसली तर सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता इथं काही दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.